जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील नवापूर तालुका विधायक समितीचे एग्रीकल्चरल हायस्कूल आणि आर्ट्स सायन्स ज्युनियर कॉलेज खांडबारा हायस्कूलमधील पोषण जिल्हा परिषद शिक्षण विभागातर्फे देण्यात येणाऱ्या पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठीच्या पोषण आहारातील "मिलेट" मिक्स फ्रूट, "न्यूट्रलाइट बार" या किडलेल्या अवस्थेत आढळल्याने खळबळ उडाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील नवापूर तालुका विधायक समितीचे अग्रिकल्चरल हायस्कूल आणि आर्ट्स व सायन्स ज्युनियर कॉलेज खांडबारा येथील पाचवी ते आठवी वर्गातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शालेय पोषण आहारांतर्गत वाटप करण्यात येणाऱ्या "मिलेट" मिक्स फ्रूट, "न्यूट्रीलाइट बार" या अत्यंत खराब आणि कीड लागलेल्या अवस्थेत आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा हा प्रकार उघडकीस आला आहे आहे. या घटनेनंतर विविध समाज माध्यमातून प्रश्न उपस्थित केला जात आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना ज्वारी, बाजरीपासून तयार केलेले millet mix fruit, Nutrilite bar bar म्हणजेच चॉकलेट दिले जातात. शाळेमध्ये आदिवासी विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून millet mix fruit, Nutrilite bar, chocolates वितरित केली जातात. मात्र ही चॉकलेट्स खराब असल्याचे विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आले. काही चॉकलेट्सवर कीड लागलेल्या होत्या आणि ती खाण्यायोग्य नव्हती. हा धक्कादायक प्रकार उघडकीस येताच परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ खांडबारा येथील शाळेला भेट दिली. त्यांनी खराब चॉकलेट्सचा पंचनामा करण्यास सुरुवात केली असून या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाणार आहे. शाळा प्रशासनाच्या वतीने सदर चॉकलेट संदर्भात स्पष्टीकरण दिले असून सर्व आरोप फेटाळले आहेत. या संदर्भात नवापूर पंचायत समितीचे माजी सदस्य छगन महाले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तर या सर्व प्रकारावर संबंधित हायस्कूलच्या मुख्याध्यापिका एन एम वळवी यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मी छगन नारायण महाले, माजी पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती नवापूर, अशी बातमी देतो की नवापूर तालुका विधायक समिती संचलित agri high school junior college Khandbara येथे शालेय पोषण आहाराबाबत जो आहार, पूरक आहार दिला जातो, तो एकदम निकृष्ट दर्जाचा दिला जातो आणि तोही अळ्या असलेल्या, बुरशी असलेला दिला जातो. हे योग्य नाही. शालेय विद्यार्थ्यांना इथं पाचवी ते विद्यार्थी पाचवी ते आठवीचे विद्यार्थी असतात, त्यांना आदिवासी विद्यार्थी असतात, त्यांना जो पूरक आहार दिला जातो तो बुरशीजन्य दिला जातो, हे योग्य नाही. म्हणून मी माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती नवापूर यांना तक्रार दूरध्वनीवरून तक्रार केली आणि त्यानुसार त्यांनी चौकशी समिती नेमून Agri high school junior college इथं चौकशी समिती पाठवली. त्यानुसार इथं चौकशी समितीने चौकशी केली असता अनेक प्रकारच्या की मिल्की बार असलेले बुरशीजन्य वस्तू दिसून आल्या. ते खाण्यालायक नाही आहे आणि यापूर्वीही या विद्यार्थ्यांना हे चॉकलेट किंवा पूरक आहार दिला जातो की नाही ही शंका निर्माण झालेली आहे. म्हणून माझी विनंती आहे मा म्हणजे वरिष्ठांना की या शालेय समितीवर आणि शाळा प्रश्नावर योग्य ती कारवाई करावी.
School and junior college Khandbara, मुख्याध्यापिका सौ एम ए वळवी. आज आमच्या शाळेला अधिकाऱ्यांनी भेट दिली, पोषण आहाराला भेट दिली असता त्यांना त्या ठिकाणी पोत्यामध्ये अ, चॉकलेट आढळून आले आणि हे चॉकलेट आम्ही मुलांना वाटत होतो, वेळेतच वाटलेले आहे, परंतु ते मुलं खात नाही आणि त्या फेकले जातात बाहेर आणि ते जमा करून आम्ही ठेवलेले होते आणि याची अ, या ठिकाणी ठेवलेले होते. ते खराब चॉकलेट असल्यामुळे त्याचं वाटप देखील केलेलं नाही. आणि हां तर आमच्यावर जे आरोप केलेले आहे ते चुकीचे आहे. आम्ही मुलांना पोषण आहार हा चांगला व्यवस्थित देत असतो. सगळे चुकीचे आरोप आमच्यावर केलेले आहे.